आईच्या गावात. ए चला
हा बाई, अहो येऊ पडला की.
अरे माकडा, मग उठू की त्याला.
ए उठे.
हे ऐका, पोलीस याच्या आधी इथनं गेलं पाहिजे. कमान गाईज. तुझ्या sorry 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 भाऊ, सॉरी सॉरी सॉरी. हे बघा, पोलीस दिसला की पळून जायचं, गावायचं नाही कोणी सुद्धा. कळलं काय?
बर बर हा.
ओ साहेब चला.
हा चला.
थांब, पळा लवकर. ए, उठा की लका, उठा. Come on guys, come on guys, come on, come on guys. भावानो पळा लवकर, कमॉन. या भावानो, असं पळायचं असतंय म्हणजे पोलिसांनी गावात नाही.
बरोबर बोललास.
होय साहेब, तुम्ही साहेब चुकलं माझं, चुकलं माझं साहेब. ह्या बॅगातलं तुम्हाला निम्म पैसे देतो मी.
माकडा, तुला पकडल्याबद्दल माझं प्रमोशन होणार आहे. थांब, कमिशनर साहेबांनी फोन करून सांगतो. हॅलो कमिशनर साहेब, सूर्याबाईला मी चोरी करताना रंगेहात पकडलाय. होय, पोलीस स्टेशनला घेऊन यायला लागलोय. माझ्या प्रमोशनचं तेवढं बघा साहेब. बरोबर चालतंय, चाल.
साहेब मला का वाटताय?
अरे तुला पोलीस स्टेशनला नेणार आहे आता, चाल.
साहेब मी बोबड्या हवालदार आहे.
अरे माकडा, ते कुठे गेला?
मला का माहित, मी तंबाखू खायत होतो.
अरे तंबाखू काय आणला तुला, कुठे गेला बघ.
ओ का तिकडे गेला?
थांब सूर्या, थांब.
अरे सूर्याबाई गावलंय पोलिसांनी, चला त्यासनी वाचूया.
गप नालाय का, पोलिसांनी आपण गावलो का नाही, पोलीस चोळतील आपल्याला.
नका वाचवूया की.
अरे माकडा गप.
सकाळीच्या मला वाचवायचं म्हणल्यावर नको आणि माझ्या पैसे आयुष करायला पाहिजे.
सॉरी.
हा?
अरे सूर्याबाई कुठे गेलं ती?
वेगळ्या रस्त्यानं पळून गेली ती.
बर बर.
साहेब सूर्याबाई कुठे गेला असेल?
तीच कळना मला, इकडे गेला इकडे गेला काय इकडे गेलाय.
ए पलीकडे पोलीस आहे ती, त्यांच्या अंगावर ब्लँकेट टाकूया आणि त्यासनी चोपूया.
होय होय चालतंय, चला चला.
ए थांबा थांबा, सूर्याबाईला बोलवा रे, पोलिसांनी चोपलाय आपण.
सूर्याबाई
या मला चुकलं तुम्ही.
अहो सॉरी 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 बाई, बरं का सॉरी.
भाई पोलीस आला.
गावले. कमिशनर साहेबांना फोन करून सांगतो सूर्या गावला म्हणून. हॅलो कमिशनर साहेब, सूर्याबाई गावला. हा पळालेला पण आता धरलाय त्याला. हा ओके.
होय, कुठे गेला सूर्या?
मला काय माहित.
अरे तंबाखू काय आला शी, घ्या टोपी, चाल. थांब सूर्या, थांब सूर्या, थांब थांब. गावलास का नाही?
साहेब, मोठ्या साहेबाशी फोन करून सांगा का होला म्हणून.
हा थांब, फोन लावतो. अरे बंदूक कुठं जायला यात? अरे हा थांब, फोन लावतो. हॅलो कमिशनर साहेब, हा सूर्याबाई गावलाय, सुट्टी नाही आता, त्याला घेऊन येतो पोलीस स्टेशनला. माझ्या प्रमोशनचं तेवढं बघा. बरोबर साहेब, येतो घेऊन. अरे बाबडे बाबडे काय छान आता. अरे ते कुठे गेला?
मला काय माहित.
जाऊ दे, कुठे पळाला, छान गेलो काय? गावलाच का नाही आता?
साहेब, मोठ्या साहेबाशी फोन लावा तर तंबाखू खात तुम्ही.
फोन बिन काय ना आता, तंबाखू खातोयस. चल डायरेक्ट पोलीस स्टेशनला. चाल बस नाही, चल बस.
बोला, काय तक्रार आहे?
बायकोला मारते.
सॉरी साहेब, साहेब
साहेब होतोय. बरं सांग, का चोरी केलीस?
अहो साहेब, काय सांगू तुम्हाला, आमची गँग लय गरीब आहे, काय अन्न नव्हतं म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून तीन चार घरात चोरी केली.
बरं ठीक आहे, हवालदारला बोलतो, तो लिहून घेईल सगळं.
हा बोलवा.
हवालदार, कोण आहेस तू? कशाला आलायस इथं?
साहेब, अहो चोर आहे मी, सूर्याबाई, तुम्हीच पकडून आणले की मला.
काय बी खोटं सांगू नको, पळ घरला.
जात.
हवालदार कुठे गेला यो? हवालदार, ए थांब, कुठे निघालायस? बस इथं. का चोरी केलीस?
अहो साहेब, आत्ताच सांगितलं की तुम्हाला.
काय सांगितलं? आता आत्ता धरून आणलाय तुला, सांग का चोरी केलीस?
साहेब, आमची गँग लय गरीब आहे म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून तीन चार घरात चोरी केली.
बरं ठीक आहे, हवालदारला सांग सगळं, तो लिहून घेईल. हवालदार बोला, काय काम आहे?
काय नाही, आलो तर असंच फिरत फिरत म्हटलं तुम्हाला भेटून जावं.
हा मग बसा की, उभा काय, बसा बसा. बरं काय चहा सांगू काय?
कॉफी, एक कॉफी.
हा हवालदार, ए पुढचे बसलाय. बरं सांग, चोरी का केलीस?
साहेब सांगतो, पण हवालदारला एकदा बोलावा की.
बरं ठीक आहे. हवालदार, ए काय काम आहे तुझं? कोण आहेस तू?
काय नाही, असं झालं होतं.
चल मग.
अरे कुठे निघालायस?
साहेबांना जाया सांगितले.
हो तिकडे. साहेबांनी याला कसं काय घालवलं? साहेब, सूर्याला का सोडला?
कोण सूर्या?
अहो आत्ता पण त्याला धरून आणलेला तो सूर्या.
कोण सूर्या? सूर्या कुठं आहे?
तुम्ही सोडला की त्याला?
अरे माकडं मी नाही सोडलं, तू सोडलास काय?
मी नाही सोडला.
ए भाई आलं, भाई आलं, भाई आलं, भाई भाई अं, पैसे वाटा की.
माकडानो, मला हार घालाय सोडून बॅगच नाही हार घालताय, पैसे आहे तुमचा. आ माकडानो, मला वाचवायला आलाय सर, नुसतं पैसे म्हटलं की जवळ येत आहे.
सॉरी सॉरी भाई, पैसे तेवढं वाटा की.
फक्त पाच पाच हजार देणार तुम्हाला, बाकी राहिलेलं सगळं मला ठेवणार आहे.
हे घे तुला पाच हजार, हे तुला पाच हजार, हे तुला पाच हजार आणि हे तुला पाच हजार. कमॉन गाईज, आ ऊन लागतंय, छत्री उघडा.
हा
कुणी आणल्या छत्री?
आम्ही आणले, आम्ही.
मी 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 मी
कुणी नक्की कुणी यातल्या?
मी मी मी
एका ना एका सांगा.
मी.
माकडानो, छत्रीला कापाड कुठं फाटक्याला एवढे छत्री आणल्या, तीन तीन हजार रुपये कट तुमचं. हा, चला.
सांगत होतो तुला कशाला आणली असली छत्री.
तर म्हणलास तू आणल्या. आय ग
ठीक आहे, खावा.
वादडीन माकडा सरळ वा बघ. इथं इथं चावतं इथं.
हा भाई, आंघोळ केली होती का नाही?
हा केली होती की आत्ताच मागच्या वर्षी दिवाळीला.
कवा? हा शी शी.
ए
बाई एक बातमी मिळाल्या, रमेश मानेच्या घरात का नाही लय सोन आहे, त्यानं खाणीतनं चोरून आणलंय.
काय
चला त्या घरात डाका टाकूया.
बातमी खरी आहे नव का?
शंभर टक्के खरे.
नसली खरी तर कातड काढणार तुझं. हा चाल.
होय होय चला.
छत्री कुठं आहे?
छत्री छत्री घ्या की रे.
छत्री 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 उघड. हा बदलला नव का?
होय नाही नाही बदललेली भाई.
नाही.
अरे
अमुक डुमुक अमाल डुमाल.
चला, दरवाजा उघडाच आहे, हळू बोला आणि एकमेकांची नावं घेताना वेगळी कुठली तरी घ्या. माझं काय नाव घेणार?
सूर्याबाई जिंदाबाद.
तुमच्या आईला तुमच्या जातून घातला मार खायला उचिला.
नाही नाही भाई चला.
हळूच या, दरवाजा उघडाच आहे.
ए त्याचं तो करतोय चोरी, आपण आपलं पळायच्या तयारीत राहूया.
काय इथं कशाला थांबलाय? चला घ्या.
चला चला आलो. चला
माकडानं मला पुढे लावतो तुम्ही इथं थांबलाय. चला.
ए चला चला.
मी थांबू का इथं बाहेर पायरा द्यायला?
चले.
चल. होय का उघडच आहे का पण?
अरे भाई काय कांगाव चोरा आलं वी सोन उडका.
अहो असू दे, वाज आला तर काढायचा रस्ता. बरं असू दे.
बाई ह्या बॅगेत आहे का बघा की. भाई भाई की भाई बसा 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 बसा.
चढाई नाही काय बघ जरा. बघ इथं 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 ठेव बॅग, बघूया काय.
होय शपथ, एवढं सोनं! आईच्या गावात पाच सहा किलो तरी सोनं असणार आहे. यातलं एक किलो जरी सोनं ऐकलं तरी सत्तर लाख रुपये येते ती. मी कोट्याधीश झालो या. आता फॉर्च्युनर गाडी घेणार आहे मी. येस.
हॅलो बाप्पा, हा दोन तीन जेसीबी बुक करून टाका, आलोच पैसे घेऊन.
हॅलो I, हा आपण एक कोटीचा बंगला घ्यायचा आहे.
हॅलो पप्पा, एक हेलिकॉप्टर बुक करा, पैसे घेऊन आलो लगेच.
हॅलो पप्पा, मंगळावर एक एकर जमीन बुक करा, आपण कोट्यधीश झालो, कोट्यधीश.
अरे माकडा, मी कोट्याधीश झालोय, माझं सोनं आहे. तुम्हाला पाच पाच हजार रुपये देणार आहे. चला.
आई, या दारात नको जायला, मागच्या दारात जाऊया, नाही रम्याला गावला आपण.
बरं बरं चालतंय, चला इकडं जा.
चला.
हे या लवकर.
खेळ मांडला. कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली.
खाणीतलं सोनं आहे. माकडा, चाल पाय लवकर.
काय माकडानो, थांबा तुमच्या तर आता.
थांब थांब माकडा. टाकली तो दगड रंगवत बसलाय आणि मला म्हणला खाणीतलं सोनं या, सगळ्या स्वप्नाचा चक्काचूर केलास.
ए सॉरी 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 भाई. ते नव भाई, मला माझ्या गर्लफ्रेंडनं भेटायला बोलवलंय. चला की तुम्ही आला असता बरं झालं असतं. कसं आहे, तुम्ही असले की मला भ्या वाटत नाही.
बरं बरं चालतंय, चल.
चल
मी येऊ काय?
कशाला देवाला तिथं जा, झोप जा घरात जाऊन, आम्ही आलो लगेच. ते सोनं टाकून देत जा.
भाई, मी काय? चला भाई, पाच मिनिटं इथं थांबा, मी लगेच त्याला भेटून आलो.
बर बर लवकर या.
भाई भाई, आत माझी माझ्या गर्लफ्रेंडची मैत्रीण आल्या, त्याला तुम्ही आवडताय, चला की तुम्ही भेटाय.
काय रे? बर बर चालतंय, आलोच की. थांब थांब थांब.
या.
आ कोण आहे ती?
भाव आहेत तिचे. सॉरी भाई,
अरे आणा रे. आय ग बुरट्या, तुझ्या नादात हाड मोडली माझी. आय गाई.
सॉरी भाई.
काय सॉरी, चाल इकडे. आय गाई. भावा, त्या घरात चौकटीत एक पुरगी उभा आहे, ती माझ्याकडे बघून हसली आता.
गप बसा, काय पण थप्पा मारू नका.
टाकल्या खरोखर. चल जाऊ तुला.
भाई भाई, त्या पोरगीला प्रपोज करा, I love you म्हणा, होय म्हणाल तुम्हाला ती.
खरंच काय भावा?
होय होय, ते जाऊ, all the best.
चालते म्हणतो. I love you.
काय रे नरसाळ्या,
आईला मगाश तर गोंडा सारी नव्हतं, यो का रडा कुठून आला?
सकाळीच्या माझ्या पोरगी लाईन मारतोशी.
अरे टाकल्या, मला तिथे एकट्याला सोडणार अशी.
सॉरी सॉरी बाय.
बरं भावा ऐक की, मला ती पोरगी लय आवडल्या, मला तिच्यावर बोलायचं आहे, तिला गर्लफ्रेंड बनवायची आहे आणि तिच्यावर लगीन करायचं आहे.
हां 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 बाय, तुम्हाला जर त्या पोरगीबर लगीन करायचं असलं का नाही, तुम्हाला तिच्या बापाला इम्प्रेस केलं पाहिजे.
इम्प्रेस केलं पाहिजे.
होय.
हा माझ्याकडे काय आयडिया आहे, तसं करूया चल. भावा ही फांदी तिच्या बाच्या अंगावर नेऊन टाकतो आणि तिच्या बाला असा माग ओढतो, म्हणजे तिच्या बाला वाटतं मी त्याला वाचवला आणि ती माझ्या इम्प्रेस होते बघ. चालतंय चल.
हां चल चल.
आईला भावा माग वाढायचं राहिला बघ, फांदी टाकली पण असं माग वाढायला आलं नाही.
होय.
परत एखादा ट्राय करूया.
ए बाळा, वाचू का तुम्हाला?
होय मामा, मी वाचवलं तुम्हाला.
चला आमच्या घरला, तुला चहा पाजतो.
मला पण तेवढंच पाहिजे.
हा
नाही नाही चला की मामा, चहा पाजा, वाचवलंय मी तुम्हाला.
या या पोरांनो बसा. या पोरी अमृता बाहेर ये. दोन कप चहा ठेव यासनी. बसा तोर मी आलो.
बर बर बाबा जमतंय माझं. Yes yes.
पोरांनो चहा घ्या, तोर मी गावातनं जाऊन येतो.
बर बर निवांत या. ए ऐक ना, मला तू खूप आवडतेस.
आता ग बया खरंच काय?
होय होय खरंच खरंच मी तुला आवडतो काय?
आता ग बया खरंच काय?
अगं मी तुला विचारलं, मी तुला आवडतो का?
आता ग बया खरंच काय?
हा नाव काय तुझं?
आता ग बया खरंच काय?
तुला एवढंच बोलता येतं काय?
आता ग बया खरंच काय?
हा पळ बाबा पळ पळ.
आता ग बया खरंच काय? आता ग बया खरंच काय?
वाचूला का भावा? आता नाही ते पुरगीच्या नादाला लागणार.
आता ग बया खरंच काय?
पळ.
अरे थांब सूर्या.
हा थांब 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 थांब, ही कस काय बोललीस? थांब सूर्या.
अरे माझ्या पप्पांनी मला तशी ऍक्टिंग करायला लावलेली म्हणून मी तसं केलं. पण खरं सांगू, माझं तुझ्यावर लय प्रेम आहे.
आता का बाया खरंच काय?
गप्प ना आलाय का? माझी ऍक्टिंग करतोय सोय.
बरं आहे की दुपारी चिचच्या बागेत भेटा येणार काय?
येते की, पण आत्ता जाते, नाहीतर माझे पप्पा येतील.
बरं बरं चालतंय जा.
Bye bye.
Yes जमलंय.
बाय तुमचं जमलंय, मला आता पार्टी पाहिजे.
बरं बरं देतो बाबा, नाश्ता देतो चल. आईला अजून कशी आली नाही?
सॉरी हा, मला यायला वेळ झाला.
अगं किती उशीर, लय उशीर झाला तुझी वाट बघतोय.
बोल ना, कशाला भेटायला बोलवलेलं?
मला ना एक पप्पी पाहिजे होती.
इश खरंच?
होय घेऊ काय मग?
घे ना,
अगं मला लय लाज वाटते. बरं घेऊ काय?
घे की.
हा घेतो.
अरे सुक्का आहे तुझ्या तर आता.
सोड कालवीट, सोड.
माकडा गावलास का ना आता कुठे जाशील?
साहेब सोडा मला, माझ्या मागे एक रेडा लागलाय, तो मारलं मला.
नाही सोडणार तुला.
साहेब, मोठ्या साहेबांनी फोन करून सांगा, सूर्य गावलाय.
बर बर, वाक खाली, बास खाली. कुठं जातोस बघतो आता. हं? साहेबांनी फोन करतो. हॅलो कमिशनर साहेब, सूर्य माझ्या तावडीत आहे, धरलाय त्याला मी. पाच मिनिटात पोलीस स्टेशनला घेऊन येतो त्याला. माझ्या प्रमोशनचं तेवढं बघा साहेब. बरोबर चालतंय, ओके. चाल रे अरे बापडे काय नाही, चाल.
बोबडे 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 बोबडे.
अरे तू कसा आला तिथं?
मला सूर्याने तुमच्या तांगड्या खाली घालून पळून गेला.
कुठे गेला त्यो? अरे पळ लवकर.
अरे सूर्या, का पळतोस?
अगं तुझा बाप माझ्या मागे लागलाय, तुझ्या जागे येऊन कस काय बसला बाप?
अरे पप्पांना कोणीतरी सांगितलं असणार आपण भेटणार आहे ते.
आईच्या गावात माझं पाक कंबारड मोडून टाकलं तुझ्या बापानं.
बरं आहे की मला तुझ्याशी लग्न करायचंय.
मला पण लगीन करायचं आहे, चल लागलीच करूया.
नाही नको, पप्पा नाही तयार होणार आपल्या लग्नाला.
अगं मग पळून जाऊन करूया लगीन.
पळून जाऊ नको, तू एक गोष्ट कर, पप्पा लगेच तयार होतील.
कुठली सांग करतो.
माझ्या पप्पांवर पाच लाखाचं कर्ज आहे, तू त्यांना ते फेडण्यासाठी पाच लाख रुपये दे, पप्पा लगेच तयार होतील आपल्या लग्नाला.
काय सांगतेस? हाय ते माझ्या पाच लाख रुपये घेऊन येतो लगेच. जागारला तो आलोच.
चालतंय.
अमृता, अमृता.
काय रे बोसा?
काय नाही मामा, तुम्हाला पाच लाख रुपये द्यायला आलोया. हे पाच लाख घ्या आणि तुमच्या अमृताचं लगीन माझ्यावर लावून द्या.
पाच लाख रुपये?
होय.
अरे वा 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 जावाई बापू, तुम्ही ग्रेट आहात. अमृता, हे अमृता, तुझ्या होणाऱ्या नवऱ्यासाठी तांब्यावर पाणी आण ग.
सूर्या, हे घे पाणी.
बरं मामा, मग कवा लगीन लावून देताय आमच्या दोघांचे?
सूर्या, उद्या तुमच्या दोघांचं लगीन लावून देतो. जा तयार लाग, आम्ही बी तयार लागतो.
बरं बरं चालतंय, बाय बाय. येस. डंगा नक्का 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 डंगा नक्का नक्का नक्का.
बाय, लय खुश दिसताय.
अरे बाबा, माझं अमृतावर लगीन ठरलंय, उद्या जा लगीन.
काय सांगताय?
होय, Thank you.
अभिनंदन. अं, ते नव किती वाजता आहे लगीन?
दुपार टायमातच आहे.
बरोबर.
अगं बायको, आवर लवकर, पैसे मिळाले तर गाव सोडून जाऊया.
वय वय, आपण नवरा बायको हे जर त्या सूर्याला कळलं ना तर मारल आपल्याला.
नुसतं मारणार नाही, ठार मारणार नाही. थांब ढोलिया, तुझ्या तर आता मला गाडी दे. थांब थांब माकडा, थांब थांब थांब.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.